नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला हे बघायला मिळणार आहे की आता दिशा आणि दामिनी अहिल्याकडे आलेले असतात. अहिल्या आदित्यसोबत बोलत असते आणि म्हणत असते, प्रीतम गेला का रे ऑफिसला? त्यांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात तिथे दिशा येते आणि दिशा म्हणते, सासू मॉम, मला काय वाटतंय, मला ना प्रीतमचं प्रेझेंटेशन बघायला हवं. म्हणजे आधी त्याने जे प्रेझेंटेशन केले त्याची चर्चा सगळीकडे चालू आहे, सगळेजण त्याचं कौतुक करताय आणि मला त्याला तिथे जाऊन सरप्राईज द्यायचंय आणि त्याचं प्रेझेंटेशन बघायचंय, रेकॉर्ड करायचंय, मला खूप कौतुक वाटतंय त्याचं. आता अहिल्या म्हणते, हो पण रेकॉर्ड वगैरे. आता श्रीकांत सुद्धा म्हणतो, हो बघणं वगैरे ठीक आहे, तुला कौतुक आहे त्याचं, याचं आम्हाला पण कौतुक आहे, पण तिथे जाऊन रेकॉर्ड वगैरे करणं हे जरा जास्तच होतं हा दिशा. आता दामिनी म्हणते, दादासाहेब असं काय करतात, त्यांचं लग्न जवळ आलंय, एकमेकांचं कौतुक वाटणारच ना त्यांना, आणि हेच नव्याचे नऊ दिवस असतात, आपल्या नवरा बायकोचं एकमेकांना कौतुक असतं, करू द्या तिला पण. आता अहिल्याने श्रीकांत म्हणतो, बरं ठीक आहे. दिशा म्हणते, मला काय वाटतं तुम्ही पण यावं आणि आदित्य तू सुद्धा ये, म्हणजे मगाशी तुला बोलले मी नको जाऊ, पण चल आपण त्याला जाऊन ना सरप्राईज देऊया आणि सगळ्यांनी त्याचं प्रेझेंटेशन अटेंड करूया आणि त्याचं कौतुक करूया. आदित्य म्हणतो, चांगली आयडिया आहे, आपण प्रेझेंटेशनच्या आधीच तिथे जाऊन बसूया आणि त्याला सरप्राईज देऊया आणि त्याचं कौतुक सुद्धा करूया प्रेझेंटेशन झाल्यानंतर. आता दिशाने सगळ्यांना मनवलेलं असतं. दामिनी मनातल्या मनात विचार करते, काय डेंजर आहे ही दिशा, जर लग्न करून या घरात आली ना या घराला आगच लावेल. दिशाने पूर्ण प्लॅन केलेला असतो की प्रीतमला आज उद्ध्वस्त करायचं आणि त्याचं इम्प्रेशन परत डाऊन करायचं, सगळ्यांच्या नजरेत तो पडला पाहिजे आणि त्याची बदनामी झाली पाहिजे, आणि म्हणून असे सगळ्यांना ऑफिसमध्ये घेऊन जायला निघालेली असते. इकडे आता प्रिया देवाकडे आलेली असते मंदिरामध्ये आणि देवाला हात जोडून प्रार्थना करत असते की देवा, प्रीतम सरांच्या पाठीशी उभं राहा, ती दिशा काय बरोबर मुलगी नाहीये, ते खूप चांगल्या मनाचे आहे, सेन्सिटिव्ह आहे आणि त्यांच्यासाठी ती धूर्त मुलगी अगदी बरोबर नाहीये. त्यांनी जर तिच्याशी लग्न केलं ना तर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आज जे काही झालं ते बरोबर नाही झालं, पण अहिल्यादेवींचा निर्णय होता की मी तिथे थांबायला नको म्हणून मी तिथून निघून आले, नाहीतर मला त्यांना सोडून यायचं नव्हतं आणि त्यांचीही तशी इच्छा नव्हती. पण आता काय करणार, सगळं हे काही झालंय ते झालंच आहे, ते ऍक्सेप्टच करावं लागेल. आणि दिशाला त्यांच्या आयुष्यातून लवकरात लवकर काढ, त्यांना खूप ताकद दे तिच्यासमोर उभं राहून तिचं खरं रूप सगळ्यांसमोर आणण्याची आणि त्यांचा निर्णय परत बदलण्याची. आता ती प्रीतमला फोन करते, म्हणजेच दुसऱ्या तिच्या मित्राला ज्याच्याशी ती रोज बोलत असते, पण तिला माहिती नसतं की हाच प्रीतम आहे असं. आता ती त्याला सगळं सांगत असते की प्रीतम सरांपासून मी आज वेगळी झाली आहे, त्यांच्यापासून आता कायमची दूर चालली आहे आणि सगळा घडलेला प्रकार ती सांगत असते. आणि तिकडनं प्रीतम सुद्धा म्हणत असतो, पण दिशा मॅडम तुम्हाला इतकं वाईट का वाटतंय हो? दिशा म्हणते, मला आधी वाटायचं की प्रीतम सरांबद्दल मी खूप आदर करते, ते माझे खूप चांगले मित्र आहे, पण मला कळलंच नाही. आता जेव्हापासून मी त्यां आता जेव्हा त्यांच्यापासून मी दूर जाते तेव्हा मला समजतंय की मला किती त्रास होतोय ते, आणि आता मला कळतंय की मी त्यांच्या प्रेमातच पडले होते, मला ते आवडायला लागले होते आणि मैत्री पलीकडे सुद्धा आमचं हे नातं आहे, आता मला त्याची जाणीव होते. आता प्रीतम तिकडून बोलत असतो आणि हसायला लागतो. त्याने ड्रिंक केलेलं असतं त्यामुळे तो स्वतःला थांबवूच शकत नाही. तो सुद्धा म्हणतो, प्रिया मॅडम अहो मीच तो मुलगा आहे जो तुमच्याशी रोज फोनवर बोलतो आणि किर्लोस्करांच्या घरात ऑफिसमध्ये फिरकतो, तो मीच मुलगा आहे आणि प्रीतमच आहे मी. आता प्रियाला हे ऐकून शॉकच बसतो. तिला असं वाटतं म्हणजे रोज मी ज्या मुलाला प्रीतम सरांविषयी सगळं सांगत होते तो मुलगा दुसरा कोणी नसून प्रीतमच आहे. आता प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम मी किती दिवसांची वाट बघत होतो, तुम्ही हे सगळं मला सांगाल, तुमचं माझ्यावरचं प्रेम व्यक्त कराल, मला ना खूप आनंद झाला आहे आणि आता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये, तुम्ही जिथे कुठे असाल तिथेच थांबा, मी येतो तुम्हाला भेटायला. प्रिया म्हणते, प्रीतम सर तुम्ही ड्रिंक केलंय? त्यावर प्रीतम म्हणतो, थोडं, जास्त नाही, म्हणजे मला ना आज खूप राग आला होता, त्या दिशाचं भांडं फोडायचंय मला, तिला सगळ्यांसमोर आणायचं तिचा, तिचा खरा चेहरा, आणि म्हणूनच मी हे सगळं केलंय, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण सगळं सॉर्ट आउट करूया, आपण एकत्र येऊया आणि माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे, आपण लवकरच लवकरात लवकर भेटूया. प्रिया आता फोन कट करते. तिला खूप टेन्शन आलेलं असतं की प्रीतमने दारू प्यायली आहे आणि अशा अवस्थेमध्ये तो ऑफिसला जायला निघाला आहे. त्यामुळे ती आता पटकन पारूला फोन करते. पारूला सांगते, पारू जिथे कुठे असशील तिथून आदित्य सरांकडे जा आणि त्यांना सांग की प्रीतमने प्रीतम सरांनी ड्रिंक केलं आहे आणि ते अशाच अवस्थेत मीटिंगला जायला निघाले आहे, त्यांना लवकरात लवकर अडवा, ते जिथे कुठे असतील त्यांना लवकरात लवकर जाऊन भेटा. आणि ती फोन कट करते. पारूला आता खूप टेन्शन आलेलं असतं. ती धावतच आदित्यच्या रूममध्ये येते आणि आदित्यला सगळं सांगते की आदित्य सर, प्रीतम सरांनी दा-, दारू प्यायली आहे आणि ते अशा अवस्थेत मीटिंगला चाललेत, आपण त्यांना थांबवायला हवं. आदित्यला खूप टेन्शन येतं. तो म्हणतो, काय हा मुलगा, याचं लग्न ठरलंय, लवकरात लवकर लग्न होणार आहे आणि असा वागतोय, याला कळत नाही का? आई आणि दिशा त्याला तिथे जाऊन सरप्राईज देणार आहे, त्यांच्या समोर जर हे काही घडलं ना तर त्यांना खूप अपमानास्पद वाटेल, आपण लवकरात लवकर जायला हवं. पारू म्हणते, सर तुम्ही चिडू नका ना, आधी आपण प्रीतम सरांना अडवूया, त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना थांबवूया प्रेझेंटेशन देण्यापासून. इकडे आता प्रीतम ऑफिसमध्ये आलेला असतो आणि ड्रिंक केलेल्या अवस्थेत आलेले क्लायंट सगळे एकमेकांमध्ये बोलत असतात आणि म्हणत असतात, हा अहिल्यादेवी किर्लोस्करांचा मुलगा आहे, आज इतकं महत्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि हा दारू पिऊन आला आहे. आता प्रीतम म्हणतो, हो मी अहिल्यादेवींचाच मुलगा आहे, त्याच्यावर खूप विश्वास आहे म्हणून त्यांनी मला इथे पाठवलं आहे, आपण आजचं प्रेझेंटेशन करूया, मला माहिती आहे मी तुमच्या सगळ्यांच्या नजरेत एक नालायक मुलगा आहे, पण माझ्या आईचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि आजचं प्रेझेंटेशन मी करणार. ते क्लायंट म्हणतात, नाही तुम्हाला प्रेझेंटेशन करण्याची काहीही गरज नाहीये. आता प्रीतम म्हणतो, का मला का गरज नाहीये आणि मी का नाही करू शकत प्रेझेंटेशन? आजचं प्रेझेंटेशन होणार. त्याला धड चालताही येत नसतं, पण तो तशाच अवस्थेमध्ये बोलत असतो. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम म्हणतात की Pritam you can do anything, me presentation करू शकतो, त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. तेवढ्यात तिथे दिशा येते आणि दिशा त्याला बाजूला घेते आणि म्हणते, प्रीतम काय करतोय, समोर बघ क्लायंट आहे आणि तू परत एकदा ना हे सगळं प्रूव्ह केलंय तू किती मोठा लुजर आहेस ते, तुझी लायकीच नाहीये यांच्या सगळ्यांसमोर प्रेझेंटेशन करण्याची आणि तू सगळ्यांना आता दाखवून दिलंय की तू कशा प्रकारचा मुलगा आहे ते. ती त्याचा कॉन्फिडन्स अजूनच डाऊन करत असते, त्याला नको नको ते काय काय बोलत असते.
आणि परत एकदा त्याला त्याचा खूप अपमान करत असते. आणि ती तिने अहिल्या आदित्य यांनाही बोलवलेलं असतं तिथे. आता अहिल्यादेवी स्वतः आतमध्ये येतात आणि प्रीतमला अशा अवस्थेत बघून त्यांच्या रागाचा पारा खूपच चढतो आणि त्यांना कळत नाही काय करावं ते. आता त्या रागाच्या भरात प्रीतमला एक कानाखाली वाजवून देतात. आदित्य खूप शॉक होतो प्रीतमला असं बघून. पारू तिथे आलेली असते. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि कंपनीचं रेप्युटेशन आता खराब होणार असतं, तेही प्रीतममुळे. अहिल्या आता हात जोडून सगळ्यांची माफी मागत असते. सगळ्यांना म्हणत असते की एक आई म्हणून आणि किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची मालकीण म्हणून आज माझा खूप मोठा पराभव झालाय. एक आई म्हणून मी माझ्या मुलाला संस्कार नाही देऊ शकले. माझ्या मुलामुळे तुम्हाला जो काही त्रास झालाय त्याच्यासाठी मी तुमची माफी मागते आणि तुम्ही येऊ शकतात. आता सगळे क्लायंट्स तिथून निघून गेलेले असतात आणि आदित्यला आदित्यला पण खूप मोठा धक्का बसलेला असतो. अहिल्या आता प्रीतमला खूप सुनावत असते आणि म्हणत असते, मला वाटलं तू सुधारला असशील, पण तू परत तुझे पहिले रंग दाखवायला सुरुवात केलीस प्रीतम. तू आज सगळ्यांसमोर एक आई म्हणून मला मान खाली घालायला लावली. आदित्य याला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा, मला हा सहनच होत नाहीये. आदित्य आता त्याला बाहेर घेऊन जातो. पारू सुद्धा म्हणते, चला आपण यांना घरी घेऊन जाऊया. सगळे घरी आलेले असतात. आता आदित्य आणि पारू प्रीतमला त्याच्या रूममध्ये घेऊन येतात आणि आदित्य म्हणतो, पारू दरवाजा लाव. आता आदित्य प्रीतमवर खूप चिडलेला असतो. त्याला खूप बोलत असतो आणि म्हणत असतो, तू परत आधीसारखी नाटकं सुरू केलीस ना, तुला कळतंय तुझ्यामुळे आईचा आज किती अपमान झालाय. तिने सगळ्यांसमोर हात जोडून माफी मागली मागितली, तिला काय वाटत असेल तुला नाही कळते का? प्रीतम म्हणतो, हे बघ दादा, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की ना मी दारू प्यायलेलो नाहीये. आदित्य म्हणतो, तू शुद्धीवर आहे का? काय बोलतोयस तू? तू दारू नाही प्यायला मग कोण पिलेला आहे? त्यावर आता प्रीतम म्हणतो, अरे त्या मिहीरने मला दारू पाजली आहे. दिशाचा बॉयफ्रेंड आहे ना, आता मी त्या दिशाचं नाव ना सगळ्यांना सांगणार आहे, तिचं सगळं खापर फोडणार आहे. त्यावर आता आदित्य म्हणतो, हे बघ तुझी सगळी नाटकं बंद कर आणि तुझ्या चुकीची शिक्षा दिशाला मिळता कामा नाही आणि तिच्यावर खापर फोडण्याची काही गरज नाहीये. मला कळतंय ना तुझं सगळं वागणं परत आधीसारखं सुरू झालंय ते. आता पारू आदित्यला बाजूला घेते आणि म्हणते, आदित्य सर प्लीज तुम्ही शांत व्हा. प्रीतम सरांची अवस्था समजून घ्या, त्यांचं मन समजून घ्या, त्यांची अवस्था का झाली आहे हे देखील तुम्ही तुम्ही समजून घ्यायला हवं. तुम्ही त्यांचे मोठे भाऊ आहात ना, तुम्ही त्यांना नाही समजून घेणार मग कोण समजून घेणार आहे सांगा. आणि त्या ते आता शुद्धीत नाहीये, शुद्धीवर आले की मग तुम्ही दोघं जण बसून बोला. मला काय वाटतं आता तुम्ही इथून या, ते परत शुद्धीवर आले ना मग बोला त्यांच्यासोबत. आता ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत असंही नाहीये, त्यांना तुम्ही जे काही बोलाल ते कळणारच नाहीये, मग का बोलत आहात? आदित्य म्हणतो, अगं पारू तुला समजतंय का, म्हणजे आईला सगळ्यांसमोर हात जोडावे लागले या मुलामुळे. मला नाही वाटत मी याला कधी माफ करू शकेन. आदित्य आता रागारागाने तिथून निघून जातो. पारूला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. आता दिशा आणि तिचा बॉयफ्रेंड एकमेकांना भेटलेले असतात. दिशा त्याचं खूप कौतुक करत असते आणि म्हणत असते, मिहीर thank you, तू माझ्या नेहमी अडचणीच्या वेळेत मला भेटतोस आणि माझी मदत करतो म्हणून तू मला खूप आवडतो. आता तो म्हणतो की हो, म्हणजे अडचणीच्या वेळेस कामी आलो म्हणून आवडतो का? तुझं माझ्यावर प्रेम नाहीये? त्यावर दिशा म्हणते, ऑफकोर्स माझं तुझ्यावर प्रेम आहे. मिहीर म्हणतो, अगं मग लग्न त्या प्रीतमशी का करतेस तू? माझ्यावर प्रेम आहे ना तुझं आणि माझं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यावर दिशा म्हणते, अरे तुला कळतंय का, हे सगळं मी आपल्या दोघांसाठीच करते. आता तर सिद्ध झालंच आहे की प्रीतम किती मोठा लूजर आहे, त्याने स्वतःच ते सिद्ध केलं आहे. आणि राहिला प्रश्न त्या आदित्यचा, त्याचा काठा मी असा काढेल आणि मग किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची मालकीण मीच असेल आणि सगळं किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीज सगळी प्रॉपर्टी आपल्याकडे आली ना, मी एक दोन कंपन्या तुझ्या नावावर करून टाकेल, त्यात तुझा खूप मोठा फायदा आहे आणि मी तुझ्यासोबत तर असेनच ना नंतरही लग्न झाल्यावरही, त्यामुळे तू का टेन्शन घेतोयस, सगळं काही आपल्या मनाप्रमाणे होईल आणि आपण दोघे खूप आनंदात राहू. आणि ते एकमेकांना आता मिठी मारतात. इकडे श्रीकांत आणि अहिल्या यांना परत खूप टेन्शन वाटत असतं प्रीतम विषयी. ते परत एकमेकांमध्ये बोलत असतात. अहिल्या खूप संतापलेली असते आणि ती म्हणत असते, श्रीकांत बघितलंस ना प्रीतम कसा वागलाय ते, तो ऑफिसमध्ये चक्क दारू पिऊन गेलाय, आपण कुठे कमी पडलो रे? मला असं वाटतंय आपण ना बिझनेसकडेच लक्ष दिलं, मुलांकडे दुर्लक्ष केलं. त्यावर श्रीकांत म्हणतो, नाही अहिल्या तू चुकतेस, आपण आपल्या मुलांना सुद्धा वेळ दिला आहे, त्यांच्यावर चांगले संस्कार केले आहेत आणि मला असं वाटतं ना प्रीतम हे असलं काही करणाऱ्यातला नाही ग, तो ऑफिसला कधीच दारू पिऊन जाणार नाही, याच्या मागे ना वेगळे काहीतरी कारण असणार आहे, वेगळा काहीतरी पैलू असणार आहे. त्यावर अहिल्या म्हणते, कसलं काय रे, मला नाही वाटत याच्या मागे काहीतरी वेगळं कारण असणार आहे, मला असं वाटतंय मला माझीच नजर लागली आपल्या घराला, मी म्हणाले होते ना तुला आता प्रीतम सुधारलाय, सगळं काही व्यवस्थित झालंय, आपण आपल्या मुळांपाशी परत जाऊया, आपल्या गावी जाऊया, कदाचित देवाला ते मान्य नसेल आणि म्हणून हे सगळं होतंय. आता तेवढ्यात तिथे दिशा येते आणि ती अहिल्याच्या पायावर आपलं डोकं ठेवते आणि म्हणते, सासरे डॅड, सासू मॉम मला माफ करा, म्हणजे मला वाटलं होतं प्रीतम सुधारला आहे आणि मी त्याच्यावर जे काही कष्ट घेते त्याचं मला फळ मिळतंय, पण नाही, मी चुकीची ठरले. पण तुम्ही ना प्रीतमवरचा विश्वास अगदी तसाच ठेवा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि माझ्यावर सुद्धा विश्वास ठेवा, मी परत प्रीतमला सुधरवेन, मला फक्त थोडा वेळ द्या आणि तुम्ही काळजी करू नका, मी परत प्रीतमला सुधरवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला सोडूनही जाणार नाही अशा अवस्थेत. अहिल्या म्हणते, दिशा अगं काय करतेस, उठ तू, आणि तुझा अजूनही प्रीतमवर विश्वास आहे? दिशा म्हणते, हो माझा खूप विश्वास आहे त्याच्यावरती आणि तो परत सुधरेन याची खात्री मला. अहिल्या म्हणते, हे बघ दिशा, मी तुला पूर्ण स्वातंत्र्य देते, तुला जर वाटत असेल की प्रीतम तुझ्यासाठी योग्य नाहीये तर तू तुझा निर्णय परत बदलू शकते. मला असं वाटतंय की मी चुकीचं करते, तुझं त्याच्यासोबत लग्न लावून देते, ही माझी चूक ठरणार आहे. त्यावर दिशा म्हणते, नाही असं नाही करू शकत मी, म्हणजे मी ऑलरेडी त्याला माझा हजबंड मानलंय, त्यामुळे मी आता मागे वळून नाही बघू शकत, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि विश्वासही आहे आणि मला माहिती आहे मी त्याला परत एकदा सुधरवेन. आता अहिल्या आणि श्रीकांत यांना खूप समाधान वाटत असतो की दिशासारखी मुलगी आपल्याला सून म्हणून मिळते आणि आपल्या नालायक मुलाला ती सुधरवायला तयार आहे. पण त्यांना कुठे माहिती असतं की दिशाचंच हे सगळं कारस्थान आहे आणि दिशाच या सगळ्यांच्या मागे आहे. उलट ती आपल्या मुलाला सुधरवण्यापेक्षा बिघडवत आहे हे त्यांना माहितीच नसतं. आणि आता दिशा तिथून निघून जाते. अहिल्या आणि श्रीकांत यांना खूप समाधान वाटत असतं, त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत असतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.